हे गेल्या सोळा तारखेपासून उपोषणाला बसलेले आहेत. माणूस एक घंटा जरी दोन तीन घंटे जरी उपोषी उपाशी राहिला तर काय हाल होते आपल्या सगळ्यांना माहिती आहे.
मराठा आंदोलक मनोज जरांगे यांच्या मागण्या मान्य कराव्यात आणि अंतरवाली सराटीत सुरू झालेले ओबीसी आंदोलन तात्काळ मागे घ्यावे या मागणीसाठी मराठा समाजाने उद्या जालना बंदची हाक दिली. याबाबत आज मराठा समाजाने जिल्हाधिकारी कार्यालयात एक निवेदन देखील दिलंय. आंदोलक मनोज जरांगे पाटील हे सतरा सप्टेंबरपासून सहाव्यांदा आमरण उपोषणाला बसले आहेत. त्यांच्या मागण्या अद्यापही सरकारने मान्य केलेल्या नाहीयेत. शिवाय अंतरवाली सराटी येथे ओबीसी बांधवांचे प्रति उपोषण देखील सुरू आहे. ओबीसींचे हे उपोषण मागे घेण्यासाठी आणि मनोज जरांगे यांच्या मागण्या मान्य करण्यासाठी मराठा समाजाने उद्या जालना बंदची हाक दिली आहे. याबाबतचे निवेदन आज जिल्हाधिकारी कार्यालयास देण्यात आले. यावेळी ॲडव्होकेट शैलेश देशमुख, विश्वंभर तिरुखे यांच्यासह मराठा समाज बांधवांची उपस्थिती होती.
आज सोळा तारखेपासून दिनांक सोळा तारखेपासून मनोज दादा जरांगे पाटील हे उपोषणाला बसलेले आहेत. आज पाचवा दिवस आहे. पाचवा दिवस असून सुद्धा कुठलाही सत्य सत्तेधारी कुठलाही आमदार खासदार त्या ठिकाणी पोहोचलेला नाहीये आणि त्या ठिकाणी पोहोचून कुठल्याही सरकारसोबत आमच्याशी चर्चा करत नाहीये. या ठिकाणी सर्वप्रथम आम्ही त्यांचा निषेध म्हणून आज ठिकाणी त्यांचं निवेदन दिलेलं आहे. आणि त्या त्या गावामध्ये फक्त दोन समाजामध्ये तेढ निर्माण व्हावी आणि मनोज दादा यांच्या आंदोलनाची तीव्रता कमी व्हावी या उद्देशाने त्या ठिकाणी प्रति आंदोलन बसवलेलं आहे. त्या यांचा सुद्धा मी त्या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. आणि आज रोजी जर का आमच्या निवेदनाची दखल घेतली नाही, मनोज दादाचे उपोषण जर का शासनाने सोडवलं नाही सगळ्या मान्य मागण्या मान्य करून, तर उद्या येणाऱ्या ज्या उद्या जालना बंदची हाक आम्ही केलेली आहे. सर्व व्यापारी वर्गांना विनंती की सर्वांनी आमच्याशी सहकार्य करावं.
आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय असं निवेदन दिलं की येत्या सोळा तारीख गेल्या सोळा तारखेपासून मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसले. आज त्यांचा पाचवा दिवस आहे आणि ह्या वर्षात या सहाव्यांदा त्याचं आमरण उपोषण आहे. त्याची दिवसेंदिवस तब्येत त्याची साथ देत नाही, प्रकृती साथ देत नाही. डॉक्टरांना सुद्धा सांगितलं त्याला उपोषण करायचं नाही, तरी त्यांनी या सरकारच्या अट्टापाईस उपोषणाला बसले. ते सरकारनं त्याच्यावर म्हणजे अनेक प्रकारच्या टीका टिप्पणी करायला सोशल मीडियातून अशा कमिट्या तयार केल्या आहे, ओबीसी नेते तयार केलेले आहे. तर याच्यामुळं आज मनोज जरांगे पाटील त्यांना पर्याय म्हणून उपोषण निवडलं आहे. तरी त्यांनी तात्काळ सरकारने त्यांचं त्यांना त्यांच्या मागण्या पूर्ण मान्य कराव्या आणि त्याचं उपोषण तात्काळ सोडावा, अन्यथा आम्ही मराठा समाज येत्या दोन दिवसात त्याला अल्टिमेटम दिलं आहे, तरी उद्या जालना बंदचीही हाक दिलेली आहे.